जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 1389 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: ज्या ज्ञान तुझ आपुले नाना परी उपदेशिले, येणे अज्ञान जात सांगे वियाल धर्माधर्म जे. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, मी तुला हे ज्ञान वेगवेगळ्या प्रकाराने समजावून सांगितले आहे आणि हे ज्ञान आत्मसात केल्यामुळेच तुझ्या ठिकाणी असलेले धर्म अधर्म दूर होईल. ज्याप्रमाणे दोरी अंधारात सापासम भासते, ते एक अज्ञान असते, परंतु तू दोरी हातात धरून पाहिली असता तुझे अज्ञान दूर होईल आणि हा दोरीस तू साप समजत होता हा भास सुद्धा दूर होईल. किंवा ज्याप्रमाणे आपले आजारपण बरे झाले असता तोंडाचा कडवटपणा आपोआपच जाईल, किंवा दिवस मावळल्यानंतर मृगजळ हे आपोआपच नाहीसे होतात, त्याचप्रमाणे हे अर्जुना, तुझ्या ठिकाणी जे मी वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान तुला दिले आहे, तू ते ग्रहण केल्यानंतर तुझ्यातील अज्ञान दूर होईल आणि तुझ्यामध्ये असलेला धर्म अधर्म दूर होईल. जय जय रामकृष्ण हरी.